गुड मॉर्निंग गाईज, शुभ सकाळ. चला, आज दिवसाची सुरुवात. काय भाजी केली हो?
धान्याची.
हं?
धान्याची.
तर गाईस, इकडे स्वयंपाक झाला पूर्ण ओके. अजून तुम्हाला दाखवायचं बरंच काही रात्रीच्या पहिले. स्वयंपाक झालाच आहे.
रातची पोळी खाशी तर याच्यात.
काय बरं आजची?
हे.
हं? दुपडी पण पण हे काय म्हणते?
आयते.
आहे ते.
हं.
तर गाईज, इकडे पाहून घ्या पूर्ण.
जीवन काका आलता तर मग दिली नाही त्याला.
केव्हा हे ना जाणं ते ते एक काय जमाना पूर्ण टाकून द्यायला लागतं त्याले. हा, डायरेक्ट डायरेक्ट काय पाईप
ह्या ह्याच्यात बांधलं नाही. काही.
तसा करजा ते नेत नाही म्हणे काय जेवण काका?
कोण? नेतो मग नेऊन दिला असता.
हं.
तिथंच बांधून नेतो नाही तिथे असा होय नाही तिने.
हं. ह्या इथं ह्या हिच्यावर.
नाही नाही नाही, इथं हे होता.
हं, तर तसं करा. आता ते आई आल्यावर रचून नाही तर इंधन. हा,
हो, आता ते आल्यावर पाहू.
त्या तुराट्या गिराट्या किती काय अशा ह्या इथंच तर मावते तुराट्या.
ते काय काय वीस पंचवीस.
हा,
वीस पंचवीस.
ह्या इथे लावल्या तर होते त्या. मग हे काय?
शावानी आली म्हणजे बरोबर जमते.
हा.
शावानी आली म्हणजे आपली.
हो, हे बाकी पूर्ण उचलून टाकू. आहेच किती काय असं त्या बिटा ह्या इथं ठेवून देऊ अशा.
बरोबर आहे ते.
हा, इथं काही लावायचं थोडी असं आपल्याला. तर गाईज, असा काही विषय. सकाळीच खतरनाक काम. वाजले टाईम आपली घडीलाच लेट आहे. चला, असो, काही विषय नाही. इकडे तर पूर्ण काम ओकेच आहे. आला light flash. Okay guys. Guys, body पाहून घ्या आपली बॉडी. गाईज, हे पूर्ण ह्या पावसाच्यामुळं हे छावणीचं बनवाच लागते आता. ते हे बनली का मग काही टेन्शन नाही. इथं पूर्ण मो- परिसर आपल्याला एवढा मग हे होऊन जाईल. इथं मस्त काड्या लावून टाकू. हे बाज बाज ठेवतात ते नंतर.
झोडपे झाडपे रोज ते ठेवायचे
काय व?
झोडपे ठेवायचे नाही म्हणतो.
हा. कुठं? हड.
आता.
तू शांत बस ना बाबा आहे ना. तू काय बोलून राहिली? हं? बोलून पसंत ते बाबा.
कुंड्या आहे तिथून बी.
कोणत्या कुंड्या? त्या कुंड्या पुंड्या काही ठेवा नाही लागत त्या इथं. काही इथं काय करत आहे ते फेकायच्या कुंड्या कोण्या कामाच्या आहे त्या? काम काय त्या कुंड्याचं मला सांगते ठेवून करता काय? इथं जागा आहे का आपल्या हे एवढी वापरायला? हं? मोठे त्या फुलंच लावले जसे. हं? हो, मोठे तुला फुलंच लावले जसे.
ह्या नाही लावले ना रे.
हं?
देऊन आणले.
देव नाही आणले तसं देव पाहत बसन तू का?
नालू तिकडे टाकून.
कोणची नान ते ते फेकायची आहे ते हा.
कुंडी आणि तिचीच कुंड्या ठेवा काऊन नाही ठेवणार?
ते फेकायचे ते नान फान काही गरज नाही.
त्याच्या झाडानं फोडत.
कोणाच्या व?